नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. गणरायाला विघ्नहर्ता म्हटलं जातं. विघ्नहर्ता, सुख करता, परंतु विघ्नहर्त्याच्या उत्सवाच्या आजच्या पहिल्याच दिवशी एक मुंबईत विघ्न घडलं. गणेश चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी आज मुंबईमधल्या मुलुंड इथल्या गणेश मंडळाच्या दोन कार्यकर्त्यांना BMW कारने उडवलं. त्यातला एकाचा मृत्यू झाला आहे आणि दुसरा सिरियस आहे हॉस्पिटलमध्ये. पहाटे 4च्या सुमाराला ही घटना घडली. भरधाव वेगात आलेल्या BMW कारच्या चालकाने तिथून पळ काढला, थांबला नाही तो. तुम्ही कार भरधाव कार पुढे निघून गेली. पोलिसांनी गुन्हा नोंदला आहे, तर शोध घेत आहेत, सापडेल तो. परंतु एक जीव तर जीवानिशी गेला, दुसरा सिरियस आहे हॉस्पिटलमध्ये, त्याचंही काही सांगता येत नाही, कारण ती कारची धडक इतकी जबरदस्त होती की एक जण जागेवरच गेला. हे दोघे मुलुंड गणेश मंडळाचे कार्यकर्ते होते. कुणी म्हणते ते की बॅनर लावणाऱ्यांपैकी होते, बॅनर लावत होते वगैरे वगैरे. कुणाचं म्हणणं आहे की बुवा ते बाईकने चालले होते. परंतु दोन जीव गेले, एक जीव तर गेलाच आहे, दुसरा गंभीर आहे. मुंबईमध्ये hit and run रनच्या घटना सारख्या चर्चेत आहेत. पोलीस नंतर शोध करतात, आरोपीला पकडतात, त्याची कोर्टात केस चालते वगैरे वगैरे. पण ते त्याचा धाक नाही की आपण एखाद्याला धडक दिली आणि तसं निघून गेलो तर धाक नियंत्रण नसल्याने म्हणजे हिट अँड रनच्या केसेस वाढतायत, कमी व्हायच्या ऐवजी वाढतायत. अशा हवेमध्ये आज ही पुन्हा घटना घडली आहे, ही नवी घटना. त्यामुळे मुलुंड भागात खळबळ आहे. तिथलं गणेश मंडळ हे प्रसिद्ध गणेश मंडळ आहे मुलुंडचं. ते दोघांना अपघात झाल्याने गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या आनंदावर विरजण पडलं आहे, शोककळा. ठीक आहे.